नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्के वाढीव महागाई भत्त्याची थकबाकी देणेसंदर्भात दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. या संदर्भातील सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने सुधारित वेतन संरचनेत वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच असुधारित वेतन संरचनेत सहाव्या वेतन आयोगानुसार वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना मंजूर करण्यात येणाऱ्या महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत व अनुज्ञेय महागाई भत्त्याची थकबाकी देणेसंदर्भात प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व तसेच शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद सर्व, त्याचबरोबर अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक प्राथमिक सर्व यांच्या प्रती दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी सदरचे महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.